जिद्दीने जग बदलले. निक व्हुजिसिकची प्रेरणादायी कथा. देवाने जर तुमच्याकडून काही घेतलं असेल तर त्याने त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी महान दिलेलं असतंच आणि हे सिद्ध करून दाखवलं आहे एका असामान्य व्यक्तीनं. निक व्हुजिसिक जन्मतः हातपाय नसलेला, पण मनाने पर्वताएवढा उंच. डॉक्टरांनी सांगितलेलं, हा मुलगा स्वतः काही करू शकणार नाही. पण निक म्हणाला, देवाची योजना माझ्यासाठी वेगळी आहे. लहानपणी निक खूप त्रासलेला. शाळेत छेडछाड, घरच्यांची काळजी, स्वतःबद्दल राग. एकावेळी त्याला आयुष्य संपवायची इच्छा झाली. पण त्याच्या आईने त्याला एक वाक्य सांगितलं, देव चुकी करत नाही, तू जसा आहेस तसाच तू पूर्ण आहेस. ही वाक्य त्याचं आयुष्य बदलून गेली. निकने स्वतःला विचारलं, देवाने मला हातपाय न दिले, पण आवाज मात्र दिला आहे. आणि त्यानं तो आवाज जगासाठी वापरायचा ठरवलं. आज निक जगातील सर्वात प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहे. त्याने पंच्याहत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये भाषणं दिली, हजारो लोकांच्या नैराश्यावर मात करण्यास मदत केली. तो म्हणतो, जर माझं आयुष्य तुम्हाला प्रेरणा देऊ शकते, तर हा माझ्या जीवनाचा खरा आशीर्वाद आहे. निक नेहमी सांगतो, मी देवाकडे हात जोडू शकत नाही, पण माझं हृदय कायम देवासमोर झुकलेलं आहे. तो नेहमी सुंदर प्रार्थना म्हणतो, देवा, तू मला जसं बनवलं आहेस तसंच माझं आयुष्य सुंदर आहे. तू माझ्याकडून काही घेतलेलं नाही, पण तू दिलेल्या ताकदीवर मी चालत आहे. शेवटी आपल्याकडे हातपाय आहेत, संधी आहेत, आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. फक्त विश्वास आणि प्रयत्न कमी आहेत. निक शेवटी एक प्रश्न विचारतो, जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हाही मी पुढे गेलो, मग तुम्ही का थांबताय? निकची कथा तुम्हाला काय शिकवते? कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, होय, मी करू शकतो.